चहामध्ये बुडून खारी खातो अगदी खुसखुशीत, त्याच पद्धतीची खुसखुशीत आपण खारीसारखी इथे करंजी बनवणार आहोत. अजिबात आवरण कडक होणार नाही, मऊसुद्धा पडणार नाही आणि जास्त तेलकटसुद्धा होणार नाही. तर दिवाळी स्पेशल एकदम खुसखुशीत अशी करंजी बनवत आहोत आपण आज. नमस्कार, अशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण खारीपेक्षाही खुसखुशीत अशी करंजी बनवणार आहोत. अजिबात दगडासारखं आवरण कडक होत नाही, करंजी मऊ पडत नाही आणि जास्त तेलसुद्धा शोषून घेत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने खमंग खुसखुशीत अशी दिवाळी स्पेशल आज आपण करंजी बनवत आहोत. तर मस्त अशी करंजी खुसखुशीत तयार होते, तुम्ही बघू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर एक भांड्यामध्ये सुरुवातीला आपण पीठ मळून घेऊया. तर बघा, एक भांड्यामध्ये इथे मी 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये 2 टेबलस्पून इथे आपण बारीक रवा घालून घेतला आहे. आता करंजीचं आवरण असं चांगलं खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन घालणार आहोत. तर चवीप्रमाणे चिमूटभर आपण याच्यात मीठ घालून घेतलंय. 1 टेबलस्पून इथे मी कडकडीत असं तुपाचं मोहन घालून घेतलंय. बघा, अशा पद्धतीने चांगलं धूर निघेपर्यंत तूप आपल्याला गरम करून घ्यायचंय आणि मैद्यावरती घालून घ्यायचंय. म्हणजे करंजीचं वरचं जे आवरण असतं ना ते खारीसारखं खुसखुशीत होतं, अजिबात दगडासारखं असं कडक होत नाही. तूप चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि तुपाचं मोहन आपल्याला ह्या मैद्यावरती घालून घ्यायचं आणि हाताने चांगलं असं एकत्र करून घ्यायचं. चांगलं मैद्याला तूप चोळून घ्यायचंय. तर चांगली अशी मूठ बांधली गेली. बघा, मस्त असं आपण याच्यामध्ये तुपाचं मोहन चोळून घेतलेलं आहे. तर मी टेबलस्पून घेतलाय, तुम्ही जर पोहे खाण्याचा चमचा जर घेतला तर 2 चमचे घ्या. तर बघा, थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून अशा पद्धतीने घट्टसर असा याचा मी उंडा तयार करून घेतलाय. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये अशा पद्धतीने पीठ आपलं इथे मळून झालंय. खूप पाणी घालायची गरज पडत नाही. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे पीठ आपलं भिजवून होतं. बघा, अशा पद्धतीने घट्टसर असं हे पीठ आपण मऊसूत मळून घेतलंय. आता हे पीठ आपल्याला एक 15-20 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं. याच्यावरती झाकण ठेवूया म्हणजे हे कडक होणार नाही. तर करंजी खारीसारखी खुसखुशीत होण्यासाठी आपण इथे 1 टेबलस्पून इतकं तूप घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालूया 2 चमचे तांदळाचं पीठ. तुम्ही कॉर्नफ्लॉवर घाला किंवा तांदळाचं पीठ घाला. बघा, आता हे चांगलं असं फेटून घेऊया चमच्याने. हे घातल्यानंतर काय होतं की अगदी मस्त अशी खारीसारखी करंजी आपली खुसखुशीत तयार होते. आवरण जे आहे ते अजिबात दगडासारखं कडक होत नाही. छान अशी त्याची पेस्ट करून आपण साईडला ठेवली. आता गॅसवरती आपण कढई ठेवली, सारण तयार करून घेऊया. तर याच्यामध्ये 2 कप आपण खोबऱ्याचा किस जो आहे तो घातलाय. तर खोबऱ्याचे काप करून घेतले पातळ असे आणि याचा मिक्सरला मी अशा पद्धतीने किस तयार करून घेतलाय. तर मस्त असा बारीक किस तयार झालाय. बघा, आता कमी गॅस ठेवायचा, सतत आपल्याला हे किस जे आहे तो मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे चांगला व्यवस्थित असा भाजला जातो. गॅस फुल करायचा नाही, लगेच करपू शकतो. याच्यामध्ये एक मोठा चमचा आपण इथे खसखस घालून घेतली. खसखससुद्धा छान अशी आपण खोबऱ्याबरोबर भाजून घेतली. खसखस भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. खोबरं छान असं आपल्या इथे भाजलेलं आहे. आता एक ताटामध्ये काढून घेऊया. गॅस कमीच ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण आता पोहे खाण्याचा 1.5 चमचा जो आहे ते तूप घालून घेतलंय. इथे काजू बदामचे मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. ते सुरुवातीला तुपावरती आपण हलकेसे भाजून घेऊया. अशा पद्धतीने भाजल्यानंतर करंजी खाताना हे तुकडे खूप छान असे खुसखुशीत लागतात आणि चवदारसुद्धा लागतात. आता बघा, हे छान असे भाजलेले आहेत. याचा कलर हलकासा बदलला की आपण आता हे सुद्धा काढून घेऊया.
आणि कढईमध्ये जे तूप शिल्लक आहे याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर 1 कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. 2 कप आपण खोबऱ्याचा किस घेतला, त्याच्यासाठी 1 कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. आता बारीक रवा सुद्धा आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर गॅस कमी ठेवायचा आणि छान असा रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरतीच भाजायचा आहे म्हणजे छान भाजला जातो. आता रवा सुद्धा छान भाजला आहे. 8-9 मिनिटं लागलेत आपल्याला रवा भाजून घेण्यासाठी कमी गॅसवरती. आता खोबऱ्याचा किस जो आपण एक भांड्यात काढून घेतला त्याच्यावरतीच हा रवा आपण घालून घेतला. चमच्याने आता एकत्र करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे सुद्धा लगेच घालून घेऊ. तर बघा आता सर्व जिन्नस आपण चांगली चमच्याने एकत्र करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये जायफळची पावडर सुद्धा घालू शकता जर आवडत असेल तर. मी फक्त वेलची पूड घालून घेतली आणि एकत्र करून घेतलं. आता हे सारण आपलं थंड झालंय. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेऊ. तर अर्धा कप इथे मी पिठी साखर घेतली. मिक्सरला साखर अशा पद्धतीने आपण दळून घेतलेली आहे. आता हे आपण एकत्र करून घेऊया. तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तर 1-2 चमचे पिठी साखर एक्स्ट्राची तुम्ही घालू शकता. आता हे चांगलं असं आपलं सारण एकत्र झालेलं आहे. अजिबात पिठी साखरेच्या याच्यामध्ये गुठळ्या कुठेही दिसत नाही. छान सारण आपलं हे तयार झालं. हे सारण 1 ते 1.5 महिना आरामशीर टिकतं. हव्या त्यावेळेस तुम्ही करंजा बनवू शकता. सारण बनवूपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं इथे भिजलेलं आहे. आता पोळपाटावरती पुन्हा एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जवळपास चांगला अर्धा तास आपण हे पीठ असंच भिजू दिलं. छान असं पीठ आपलं मस्त भिजलेलं आहे. याच्यामध्ये जो आपण रवा घातला तो सुद्धा छान असा इथे भिजलेला आहे. आता याचे समान असे 3 आपण इथे उंडे तयार करून घेतले. जसे आपण चपातीसाठी उंडे बनवून घेतो त्या पद्धतीचे 2 उंडे आपण झाकून ठेवलेले आहेत. पीठ जर उघडं ठेवलं तर त्याच्यावरती लगेच कडकपणा येतो. आता आपण पोळी लाटून घेऊया. तर बघा याच्यावरती आपल्याला कोरडा मैदा घालून घ्यायचा आहे जर चिकटत असेल तर, आणि आपल्याला एक पातळ अशी याची एक पोळी लाटून घ्यायची. तिन्ही पोळ्या आपण अशाच पद्धतीने लाटून घेणार आहोत. तर थोडासा वेळ लागतो, थोडी मेहनत घ्यावी लागते, पण करंजीसुद्धा आपली तेवढीच खारीसारखी खुसखुशीत तयार होते. ज्यावेळेस फराळामध्ये आपण पाहुण्यांना घरातल्यांना ज्यावेळेस आपण ही करंजी देऊ त्यावेळेस कौतुक केल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला नक्कीच विचारणार करंजी कशा पद्धतीने केली ते. तर बघा आता तिन्ही पोळ्या आपल्याला लाटून झालेल्या आहेत. आता आपण जो साठा बनवून घेतलेला आहे तो याच्यावरती आपल्याला चोळून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण पोळीवरती आपल्याला कडेपर्यंत व्यवस्थित असा हा साठा पसरवून घ्यायचा आहे. असं केल्याने खारीसारखी खुसखुशीत अशी करंजी आपली तयार होते. अजिबात आवरण आपलं कडक होणार नाही. अशा पद्धतीने करंजी नक्की बनवून बघा. आता एकावरती एक आपल्याला तिन्ही पोळ्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहे. वरची पोळी जर तुम्हाला थोडीशी कडेपर्यंत जात नाही, एकसारखी झालेली नसेल तर थोडंसं पीठ असं खेचून घ्यायचं किंवा बोटाने दाबून घ्यायचं, लगेच ते व्यवस्थित असं पसरलं जातं. तर आता दुसऱ्या पोळीवरती सुद्धा आपण अशा पद्धतीने साठा लावून घेतला. तिसरी पोळी सुद्धा आपण ह्याच पद्धतीने याच्यावरती ठेवून घेऊ. तिसरी पोळी ठेवल्यानंतर बघा थोडीशी कमी पडलेली आहे दोन्हीच्या बरोबरीनं. आता बोटाने अशी दाबून घ्यायची म्हणजे व्यवस्थित अशा तिन्ही एकसारख्या पोळ्या आपल्या एकावरती एक झालेल्या आहेत. आता तिसऱ्या पोळीवरती सुद्धा साठा आपल्याला चोळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा संपूर्ण तिन्ही पोळ्यांवरती आपण असा साठा चोळून घेतला. आता याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे.
बघा घट्टसर असा याचा एक रोल तयार करून घेऊया. अशा पद्धतीने केलेली करंजी अजिबात कडक होणार नाही, 100% गॅरंटी आहे. शेवटची करंजी तुमची डब्यात शिल्लक राहील ती सुद्धा अगदी खुसखुशीतच तयार राहील. तर बघा अशा पद्धतीने एक घट्टसर आपण असा रोल तयार करून घेतलेला आहे. असा हाताने थोडासा ताणून घ्यायचा, लांबसर करायचा आणि मस्त रोल तयार झालेला आहे. आता याच्या लाट्या आपण कट करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया. बघा मस्त अशी लेयर आलेली आहे. अशा पद्धतीने लाट्या आपल्याला तयार करून घेतल्या की करंजी 100% खुसखुशीत तयार होते. आता ह्या काढून आपण एक भांड्यात झाकून ठेवूया आणि एक लाटी आपण लगेच लाटायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आतून लेयर आलेली आहे. खूप छान अशी खुसखुशीत तयार होणारी आपली करंजी. आता एक लाटी आपण घेतली, याच्यावरती मैदा घालून अशा पद्धतीने आपण आता लाटून घेऊया. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, आपण मस्त अशी याची एक पारी लाटून घेतली. आता आपण ह्या साच्यामध्ये बनवणार आहोत. साच्यामध्ये बनवल्यानंतर एक सारख्या आकाराच्या आपल्या करंज्या तयार होतात. तर बघा आता साईडने आपल्याला अशा पद्धतीने पाणी चोळून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी आपली अजिबात तुटत नाही. याच्यामध्ये आपण हवं तेवढं सारण भरू शकतो. आता चमच्याच्या साहाय्याने आपण याच्यामध्ये सारण भरून घेतलं. वरची जी बाजू आहे ती अशा पद्धतीने हलकीशी पुढे खेचून घ्यायची, म्हणजे अगदी टाईट अशी आपली करंजी तयार होते. आता कडेने व्यवस्थित असं दाबून साईडचं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आहे. जे खाचे असतात त्याच्यावरती अशा पद्धतीने दाबून घ्यायचं, लगेच डायरेक्टली असं वडायचं नाही, नाहीतर आपली करंजी फुटू शकते. मस्त अशी करंजी तयार झाली. याच्यावरती छान अशी साच्याची डिझाईन आलेली आहे. आता एक ताटात काढून घेऊया आणि दुसरी सुद्धा ह्याच पद्धतीने बनवून घेऊया. दुसरी पारी घेतली, त्याच्यावरती सुद्धा आपण थोडासा मैदा भुरभुरला आणि छान अशी आपण आता ही सुद्धा पारी लाटून घेतली. साच्यामध्ये बनवल्यानंतर एक सारख्या आकाराच्या एक सारख्या करंज्या आपल्या तयार होतात. आता याला सुद्धा आपण कडेने थोडंसं पाणी चोळून घेऊया आणि याच्यामध्ये सुद्धा सारण भरून घेऊया. 1 ते 1.5 चमचा आपण याच्यामध्ये सारण भरून घेतलं आणि सेम त्याच पद्धतीने आपण आता अशा पद्धतीने करंजी बंद करून घेतली आणि छान अशी साच्यामध्ये आता कट करून घेऊया. बघा मस्त सुबक सुंदर अशी करंजी आपली साच्यामध्ये तयार झालेली आहे आणि हातावरती सुद्धा सहज आपल्याला लगेच घेता येते. आता अशाच पद्धतीने आपण संपूर्ण करंज्या बनवून ताटामध्ये काढून घेऊ. बघा ह्या पद्धतीने इथे मी 9-10 करंज्या बनवून घेतल्यात. हलक्याशा सुकल्या की नंतर आपल्याला लगेच तळायला घ्यायच्यात. खूप जास्त एकदाच बनवून ठेवू नका, थोड्या थोड्या करून आणि लगेच तळून घ्यायच्यात. आता कढईमध्ये हलकंसं आपलं तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण 4 करंज्या सोडून घेतल्यात. खूप कडकडीत असं तेल गरम करायचं नाही, करंज्या लगेच लालसर होतात, आतून कच्च्याच राहतात. चमच्याच्या साहाय्याने वरतून अशा पद्धतीने आपण तेल सोडूया. एक साईड झाली की दुसरी साईड झाऱ्याने आपल्याला अशा पद्धतीने पलटी करून घ्यायची आणि छान अशा रंगावरती करंज्या तळून घ्यायच्यात. खूप जास्त लालसर करायच्या नाही, मग त्या जळाल्यासारख्या दिसतात. तर बघा मस्त अशा करंज्या आपल्या इथे अजिबात एकही तेलामध्ये विरघळलेली नाही. तर मस्त करंजी इथे आपली तळून झाली. आता झाऱ्याने आपण काढून घेऊ.
करंजी तेलामधून काढल्यानंतर आपल्याला चाळणीवरती ठेवायची, म्हणजे याच्यामध्ये जे काही थोडंफार तेल असेल ते निथळून जातं. आता करंजी काढून घेतली, दुसरी बॅचसुद्धा आपण सेम ह्याच पद्धतीने तळून घेऊ. तर बघा किती मस्त असा रंग आलेला आहे आणि एकही करंजी आपली तेलामध्ये सुटली नाही. अशाच पद्धतीने करंज्या इथे बनवून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत अशा या करंज्या झाल्या. मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. खारी असते त्याच पद्धतीने अगदी खुसखुशीत ही करंजी तयार होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करंज्या नक्की बनवून बघा, खूप खुसखुशीत आणि खायला मस्त लागतात. तुम्ही बघू शकता अगदी खारी जशी असते, खारी आपण हातात घेतल्यानंतर लगेच तिचा भुगा होतो, अशा पद्धतीची आपली छान अशी करंजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी फोडून दाखवली, मस्त अशी करंजी झाली. अजून एक आपण फोडून बघूया. खूप छान सुबक सुंदर अशा एक सारख्या आकाराच्या आपल्या या करंज्या साच्यामध्ये आपण तयार केलेल्या आहेत. तर या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करंज्या नक्की बनवून बघा. थोडीशी मेहनत आहे पण करंजी अगदी एक नंबर बनते. अजिबातही आपली करंजी कुठे फुटली नाही, तुटली नाही आणि अजिबातही कडक झाली नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा.